नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता या वर्षी संपूर्ण राज्यात जून ते सप्टेंबर महिन्यात होणार सरासरीपेक्षा अधिक पाऊस. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता या वर्षी संपूर्ण राज्यात जून ते सप्टेंबर महिन्यात होणार सरासरीपेक्षा अधिक पाऊस. पण या वर्षी संपूर्ण राज्यात जून ते सप्टेंबर महिन्यात असं काय घडणार आहे की ज्यामुळे या वर्षी संपूर्ण राज्यात जून ते सप्टेंबर महिन्यात होणार सरासरीपेक्षा अधिक पाऊस? याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता संपूर्ण राज्यात या वर्षी जून ते सप्टेंबर महिन्यात होणार आहे सरासरीपेक्षा अधिक पाऊस. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता या वर्षी संपूर्ण राज्यात जून ते सप्टेंबर महिन्यात होणार सरासरीपेक्षा अधिक पाऊस. पण जून ते सप्टेंबर महिन्यात या वर्षी असं काय घडणार आहे की ज्यामुळे या वर्षी संपूर्ण राज्यात जून ते सप्टेंबर महिन्यात होणार सरासरीपेक्षा अधिक पाऊस? या प्रश्नाचा अचूक उत्तर घेण्यासाठी देशात आणि आंतरराष्ट्रीय असणाऱ्या संपूर्ण घडामोडींचा विचार या ठिकाणी करावा लागेल. पहिल्यांदा बघूयात ला निना आणि अल निनो स्थिती. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहित आहे की भारत या देशामध्ये घडणारं मान्सून जून ते सप्टेंबर महिन्यात होत असते. या 4 महिन्यात कोसळणारा पाऊस हा अवलंबून असतो पेरू देशाच्या पश्चिम किनाऱ्यावरती. होय मित्रांनो, पेरू देशाच्या पश्चिम किनाऱ्यावरती म्हणजे पश्चिमेकडे जर समुद्राचं तापमान कमी झालं तर लक्षात घ्या त्या ठिकाणी ला निनाचा प्रभाव मानला जातो आणि यामुळे आपल्या संपूर्ण देशामध्ये पाऊस चांगला पडतो. यावर्षी पेरूच्या पश्चिमेकडे जो समुद्र आहे तिथलं तापमान घटत आहे आणि यामुळे आपल्याला या ठिकाणी ला निनाची परिस्थिती उत्पन्न होताना दिसत आहे. याच बरोबर आपल्या हिंद महासागरामध्ये IOD म्हणजे इंडियन ओशन डायपोल म्हणजे हिंद महासागराच्या समुद्रातलं तापमान सुद्धा सकारात्मक म्हणजे पॉझिटिव्ह राहणार आहे आणि यामुळे आपल्या संपूर्ण देशामध्ये धुवाधार पाऊस आहे. यामध्ये प्रामुख्याने आपल्या राज्यामध्ये आपल्याला पाऊस जबरदस्त दिसणार आहे. आपल्या देशाची असणारी सरासरी 106% तर राज्याची सरासरी 110% पर्यंत असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यामध्ये मराठवाडा, विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या पाचही विभागामध्ये यावर्षी जोरदार पर्जन्यवृष्टी होणार आहे. म्हणजे यावर्षी वरुण राजा बरसणार आहे. त्यामुळं डोक्याचा ताण सोडून द्या, अडचणी संपल्या आणि लक्षात घ्या की यावर्षी जून ते सप्टेंबर महिन्यात जोरदार पाऊस आहे, म्हणून कंबर कसून शेतीच्या कामाला लागा, कारण तुमच्यावरती असणाऱ्या सर्व अडचणीचं सोल्युशन म्हणजे पाऊस. आणि हा पाऊस जून ते सप्टेंबर महिन्यात गेल्या वर्षीच्या नाही तर गेल्या 4 ते 5 वर्षाच्या सरासरीपेक्षा अधिक कोसळण्याची शक्यता दिसत आहे. मग भविष्यात पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट पाहिजे असेल तर पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.